या विश्वातील सर्व रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. हरिभक्त परायण बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा या ग्रंथाचे अभिवाचन अस्मादिक प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते करीत आहे. आपण पाहिलं होतं, राजवाड्याकडे महिलांच्या झुंडीच्या झुंडी निघालेल्या होत्या, साऱ्या नटलेल्या सजलेल्या होत्या. महिला भगिनी यांना नटणे किंवा योग्य वेळी योग्य शृंगार करणे आवडत असते. त्यांच्या स्वभावाचा तो एक स्थायी भाव आहे. नटल्यावर मन प्रसन्न राहते. कोणत्याही समारंभात लोकांनी आपल्याकडे पाहावे ही त्यांची त्यामागे भावना नसते. माझ्या नटण्यात संस्कृतीची परंपरा कुठेतरी लपलेली असते, हे ते गृहीत धरून असतात. आज साडीऐवजी पंजाबी ड्रेस आले. तोंडावर धूळ बसू नये म्हणून आमच्या मुली स्टोलने सगळे तोंड झाकून घेतात. नुकतेच महाराष्ट्रातल्या एका मोठ्या शहरात अशा प्रकारे तोंड झाकण्यातला प्रकाराला बंदीही घालण्यात आली. चोरीचे प्रकार वाढले, त्यामुळे ओळख पटवणे कठीण होऊन बसले. CCTV कॅमेऱ्यात सुद्धा त्याचे चित्रण होईना. कालाय तस्मै नमः. कपाळाला टिकली किंवा कुंकू असावेच असे बंधन नाही. हातात बांगड्या असल्या काय आणि नसल्या काय याचे गांभीर्य नाही. मात्र हातात मोबाईल असलाच पाहिजे. काळ बदलला. शिक्षणाने ज्ञानाच्या कक्षा रुंदावल्या. IT क्षेत्रातील प्रगतीने जग जवळ आले, पण संस्कृतीचा ओलेपणा सुकत चालला. हे मान्यच करायला हवे. ज्ञानाला संस्काराची, संस्कृतीची जोड असेल तर त्या ज्ञानाची उंची वाढते. नऊवारी साडी नेसलेल्या आमच्या माता साक्षात लक्ष्मी दिसतात. त्या जागी आज वन पीस ड्रेस आला. सर्वत्र मुलीसुद्धा जीन पॅन्ट आणि शर्ट घालतात. शहरात काही महाविद्यालयीन मुली विविध पार्ट्यांना जातात. तिथे काय होत असेल? आपल्याकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य कायद्याने दिले आहे. शेवटी आवड हा महत्त्वाचा भाग आहेच, त्यावर कोणी बंधन आणू शकत नाही. वास्तविक पाहता आणूही नयेत. फक्त संस्कार आणि संस्कृती आपल्या पाल्याने विसरू नये ही त्या पाठीमागची भूमिका आहे.
ज्ञानाने माणूस प्रगट होतो, पण संस्काराने, संस्कृती संवर्धनाने त्याला आत्मिक बळ प्राप्त होते. शिक्षण हे ज्ञानसंपादन करण्याचे साधन आहे, उपजीविकेचा मार्ग आहे, पण संस्कार, संस्कृती सात्विक जीवनाचे साध्य आहे. विचारातील आचारातील फरक जीवन बदलू शकते. संस्काराने माणूस नैतिकतेच्या पुजारी बनतो. अत्यंत स्वरूपवान असलेली माता भगिनी समारंभाच्या वेळी केशभूषा वेशभूषा बदलते. या पाठीमागे समारंभाचे पावित्र्य आणि त्यावेळचे वातावरण मनाला प्रसन्न करणारे असते. ते राहावे हीच भूमिका असते. संपूर्ण अयोध्या प्रभूच्या आगमनाने उल्हासित झाली. अयोध्येच्या साम्राज्यावर सूर्यातला तेज देणारा मानुषी तेजस्वी सूर्य प्रभूच्या निमित्ताने उगवला. रामप्रभूचा जन्म भक्ताच्या आर्त मागणीने झाला आहे. स्वेच्छा मयश्च न तू भूत मयश्च कोपी. गोस्वामी तुलसीदासांनी प्रभूच्या जन्माचे केलेले वर्णन आनंद द्विगुणित करणारे आहेच, पण साहित्याची उंची किती विस्तारू शकते त्याचे एक उदाहरण आहे. सच्चिदानंदमय देह तुम्हारी, सच्चिदानंदमय देह तुम्हारी, विगत विकार जान अधिकारी, नरतन धरेहु संत काजा, नरतन धरेहु संत काजा, करहु करहु प्राकृत राजा. प्रभूचा मानुषी देह षडविकार रहित सच्चित आनंदमय होता. पण हे समजण्याचे ज्ञान आध्यात्मिक अधिकारी पुरुषालाच असते. आद्य शंकराचार्यांनी ब्रह्मसूत्रात एके ठिकाणी वर्णन केले आहे, आनंदमयो अभ्यासात, आनंदमयो अभ्यासात. या सूत्रावरून श्रीराम आनंदस्वरूप आहेत. पुढच्या सूत्रात तर भगवंताचे शरीर कसे आहे ते वर्णन आचार्य करतात. निर्लेप परिपूर्णश्च सच्चिदानंद विग्रह. हे स्वरूप सामान्य जनांना दिसू शकत नाही. श्रीरामाचे स्वरूप कौशल्याला दिसले, गुरु वशिष्ठांना दिसले, कारण त्यांना तो अधिकार प्राप्त झालेला होता. कठोपनिषदात पहिल्या अध्यायात द्वितीय वल्लीत आठवा मंत्र आहे.
न नरे ना वरेण प्राप्ते एष सुविज्ञयो बहुधा चिंतमान अनन्य प्रोक्ते गतिस्मी नास्ते अग्नियान ऋतकर्म प्रमाणतु. अर्थात आत्मज्ञानाची महती सामान्य माणसाला समजत नाही. त्यांनी धर्मतत्वज्ञानाचे सखोल चिंतन केले असले तरी त्यांना आत्मज्ञान जाणणे कठीण असते. माझ्यात आणि आत्म्यात कोणताच फरक नाही असे जाणणारा अनन्य प्रोक्त अपृथकदर्शी माणूस त्याचे विवेचन मुळीच करणार नाही. तोपर्यंत त्याचे निःसंशय ज्ञान होणार नाही. कारण आत्मतत्व हे सूक्ष्म तर आहेच, शिवाय ते अणुपेक्षाही सूक्ष्म आहे. श्रीराम हे परब्रह्मतत्व आहे. जनकल्याणासाठी त्यांनी मानवी आविष्कार साकारला. हे प्रयोजन एवढेच की काही भाडोत्री बुद्धिजीवींनी प्रभूच्या जन्मावर आक्षेप घेतले आहेत. वेद, पुराण, सहा शास्त्र यात रामावताराबाबत अनेक उल्लेख आहेत. आम्हा हिंदूंना हे प्रमाण आहेत. महान धर्मयोद्धा वैकुंठवासी वक्ते बाबा यांनी आपल्या वाल्मिकी रामायण भाष्य समीक्षणात पायस पिऊन कुठे गरोदर होतात काय, या बुद्धिनिष्ठांच्या आरोपाचे सप्रमाण केलेले खंडन हे अतिशय विलक्षण आहे. उपभूच चरुम सर्वाः स्त्रियो गर्भ समन्विताः यावर जो आक्षेप नोंदवला आहे त्याबाबत एक प्रमाण त्यांनी दिले आहे. कृतयुगातील गोष्ट आहे. युवनाश्व नावाचा एक राजा होता. तो धर्मप्रिय कृपाळू होता. वैभव संपन्नता असे त्याचे राज्य होते. पण दैववशात त्याला संतती नव्हती. अनेक तपस्वी साधू व वेदपरंपरागतांच्या सूचनेवरून त्याने पुत्रप्राप्तीसाठी एका यज्ञाचे आयोजन केले. यज्ञ समाप्तीनंतर एक जलकुंभ आमंत्रित करून पुरोहितांनी राणीकडे दिला आणि राणीला निक्षून सांगितले, या कुंभातले जल रात्रभर तुमच्या पलंगाखाली ठेवा, सकाळी उठल्यानंतर ते तीर्थ म्हणून प्राशन करा, म्हणजे तुम्हाला गर्भधारणा होईल.
दिवस उष्म्याचे होते म्हणून यज्ञविधी पार पडल्यानंतर हे दोघेही राजा राणी गच्चीवर निद्रिस्त झाले. दिवसभराचा थकवा, यज्ञात झालेले कष्ट यामुळे राणी दमलेली होती. त्यामुळे ती गाढ झोपी गेली. राजाला अपरात्री कंठश्वास पडला म्हणून त्याने राणीला न उठवता पलंगाखाली ठेवलेला तीर्थकुंभ घेतला आणि ते जल गटागटा त्याने पिऊन टाकले. आपली तृष्णा शांत केली. राणी सकाळी उठली. पुरोहितांच्या सांगण्यावरून तीर्थ पिण्यासाठी कलश काढला, पण त्यात जलच नव्हते. राणीने आक्रोश केला, अहो अहो, या कलशातले पाणी कुठे गेले? राजा म्हणाला, मला रात्री तहान लागली म्हणून ते पाणी मी पिलो. राणीने आकांड तांडव केला, अहो ते माझ्यासाठी ठेवले होते, तीर्थ म्हणून मी घेणार होते, ते अभिमंत्रित केलेले तीर्थ तुम्ही घेतले, केवढा घोटाळा केला हो. शंका निरसनार्थ दोघेही ऋषीकडे गेले. तेव्हा त्याने सांगितले, शास्त्र समोर ठेवून मंत्राद्वारे हे तीर्थ तयार केले होते. शास्त्र संकेतानुसार आता राजाला गर्भधारणा होणार आहे. आणि घडलेही तसेच. राजाला गर्भधारणा झाली. 9 महिने पूर्ण झाल्यानंतर त्याच्या पोटावर शस्त्रक्रिया केली आणि ते बालक बाहेर काढले. स्वर्गातून देवता आल्या, त्यांनी शुभम भवतु शुभम भवतु असा आशीर्वाद दिला. इतर देवतांनी इंद्राला विचारले, या बाळाला स्तनपान कोण करणार? तेव्हा इंद्र म्हणाले, मी त्याला दुग्धपान करेन. इंद्र ही करदेवता आहे. इंद्राने त्या बाळाच्या बोटात अमृताची निर्मिती केली आणि ते बोट बाळ चाटू लागले, चोखू लागले. त्यावर त्याचे संगोपन झाले. मम धाता तो मला पील म्हणून तो मांधाता, मम माता मम धाता तो मला पील म्हणून तो मांधाता झाला. मांधाता राजासारखी अशी अनेक उदाहरणे आहेत. हा चमत्कार नाही तर हा ईश्वरी संकेत आहे. ज्यांची धर्मावर देवावर श्रद्धा नाही अशा नास्तिकांनी कितीही आक्षेप नोंदवले तर त्याचा विचारसुद्धा आपण करू नये.
कृतजितोची पिंड प्रसादाने गर्भधारणा झाली. प्रजापती ब्रह्मदेवाच्या मांडीपासून तर नामदेवराव शिंपल्यातून द्रौपदीचा जन्म अग्निकुंडात झाला. ब्रह्मदत्त मंत्राने झाला. वेदात पुराणात अशी असंख्य उदाहरणे आहेत. धर्मपालन करणारा व निष्ठ असणारा, आम्ही कुणाच्याही बापाचे ऐकणार नाही. धर्म वचनम प्रमाणम, धर्म वचनम प्रमाणम, धर्म वचनम प्रमाणम. जय श्रीराम.